बरेच दिवस झाले. पुन्हा एकदा सावित्री म्हणाले, अहो असं काय करता, आपल्याला वारसदार नको का? असं करा, तुम्ही दुसरं लग्न करा. ज्योतिराव फुले म्हणाले, सावित्री कशाला पाहिजे वारसदार? तेव्हा सावित्रीमाई म्हणाले, आपण मेल्यावर आपल्या समाधीवर चार फुलं व्हायला येण्यासाठी एखादा वारसदार नको का? तेव्हा ज्योतिरावांनी फार सुंदर उत्तर दिलं. ज्योतिराव फुले म्हणाले, सावित्री अगं पोटची पोरच वारसा चालवतात असं नसतं. म्हातारपणात पोटची पोरं शेतात राहायला पाठवतात, पत्राची खोली करून देतात, ढाळजत राहायला बास टाकून देतात, मधल्या खोलीत येऊ देत नाहीत, वसकन खचकन करतात, अगदी काय चहाची बशी जोरात आणून आपटितात, सुना हातातला कारभार काढून घेतात. आपली पोरं वारसा चालवतील याची गॅरंटी नसते. पण मी तुला सांगतो सावित्री, येणाऱ्या काळात असा एक तरी आपला वारसदार येईल, आपली लिहिलेली पुस्तकं वाचल, आपलं साहित्य वाचल आणि आपलं राहिलेलं सगळं काम तंतोतंत पुढं करेल. आपल्याला वारसदार रक्ताचा नकोय, विचारांचा वारसदार पाहिजे, ज्योतिरावांनी सांगितलं. ज्योतिराव फुले गेल्याच्या नंतर एका वर्षाने ज्याचा जन्म झाला, ज्यांनी कधीही ज्योतिराव फुलेंना बघितलं नव्हतं, असा एक त्यांचा वारसदार आला. जागतिक दर्जाचं शिक्षण घेऊन भारतात आला. ज्योतिराव फुलेंची सगळी पुस्तकं वाचली, गंजपेठेत गेला, फुले साहेबांच्या समाधीवर डोकं टेकवलं आणि फुले साहेबांचं राहिलेलं सगळं काम तंतोतंत पूर्ण केलं. तो ज्योतिराव फुलेंचा खरा वारसदार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आम्हाला वारसदार फुले साहेबांचे, बाबासाहेबांच्या सारखे वारसदार.